सोलापूर महानगरपालिका व स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आयसीसीसी कमांड अँड कंट्रोल सेंटर येथे आज महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी भेट देऊन कामकाजाची पाहणी केली यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे उपायुक्त मच्छेंद्र घोलप सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित नगर अभियंता सारिका अकुलवार सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार अनिल चराटे वाहन अधीक्षक नागनाथ मेंडगुळे संगणक विभागाच्या प्रमुख स स्नेहल चपळगावकर मतीन सय्यद अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी व सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख व नियंत्रण करण्याकामी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटर नियंत्रण कक्ष येथेच काडा प्रणाली घंटागाडी रूट मॅप शहरातील सीसीटीव्ही सुरक्षा यंत्रणा वितरणाचे कामकाजाची पाहणी आयुक्त शीतल तेल उगदे यांनी केली शहरात स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही एलईडी दिवे कचरा संकलन केंद्रांच्या गाड्या पाणीपुरवठा वितरण प्रणाली व स्काडा प्रणाली ड्रेनेज बाबत तक्रारी अग्निशमन विभाग आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आलेल्या तक्रारी नोंद घेण्यात येत आहेत तसेच यावर एकाच ठिकाणाहून देखरेख करण्यात येत आहे या ठिकाणी नागरिकांकरता सोलापूर मनपाकडील पोलिसांकडील आवश्यक त्या सुविधांचे एकत्रीकरण करण्यात आले आहे या नियंत्रण कक्षामध्येच काडा प्रणालीचे नियंत्रणही ठेवण्यात आले असून त्याचेही कामकाज सुरळीतपणे सुरू आहे तसेच शहरातील सुरक्षा व्यवस्था अबाधित राखणे कामी शहरातील तीनशे ठिकाणी सी सी टी व्ही बसवण्यात आले आहेत पोलीस विभागाच्या माध्यमातून या केंद्राच्या आधारे विविध प्रकारचे ट्रॅफिक दंडाचे चलन देण्यात येत आहे तसेच गुन्ह्यांच्या तपास कामीही यंत्रणांना सीसीटीव्ही फुटेजची मदत होत आहे महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाच्या वतीने एकशे नव्वद घंटागाड्यांच्या मार्फत शहरातील एकूण एकशे सत्तर मार्गांवरील कचरा संकलन करण्यात येत असून त्या सर्व मार्गांचे गुगल मॅप रूट मॅपिंग करण्यात आले असून त्याची देखरेख या इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरमधून होत आहे तसेच यावेळी महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल येथे विविध विभागाचे कामकाज अधिक परिणामकारक करणे तसेच नव्या सेवा त्यात समाविष्ट करण्यासंदर्भात आवश्यक त्या सूचना यावेळी दिल्या